नित्य तुम्ही जपा. त्या नामाने तारी भवसागरी नौका. अशी नामाची, अशी नामाची कीर्ती जगी वाढली. राम नामाची मती जगा पटली हो राम. त्या नामाने तरला जगी वाल्या कोळी. पापे जळून आली पुण्याची दिवाळी. मरा मरा मंत्र त्याचा राम राम झाला. वाल्याचा वाल्मिकी होऊन उठला. रघुनंदनाची, रघुनंदनाची मूर्ती डोळा पाहिली. राम नामाची. मरा मरा मंत्र त्याचा राम राम झाला. आणि मग वाल्मिकींनी रामायण लिहिलं आणि मग राम जन्माला आला. आमका राम कळता? त्या दिवशी एक नातू गेलो आणि आजी एक विचारता, आजे राम म्हण. आजी म्हटल्यान सोन्या राम. पयत म्हण, पयत म्हण, पयत म्हटल्यान जिला राम. तो म्हणतो, तुका तर चांगलो राम म्हणा घेता. मग ती आहे घरात ना बॉम्ब कित्या मारता, ही म्हातारी राम कधी म्हणतली देवास ठाव. हो, नॅचरल विनोद आहे आणि ह्याच्यातनं समाज प्रबोधन आहे. ह्या फक्त हरियाण बुवांच्या खाणीतच गावता. अच्छा, हात बी कसे असे? लई नाचलं, आता नाही शकतो खरोखर. असे तुमका काय सांगा, पण बस झाला केलं. तुमच्यासारख्या बुवांबरोबर बारियो करूक भेटले, ह्या समाधाना बुवा. एखाद्या घालून पाडून बोलणे आम्ही ह्या सोडून दिलेलो विषय. मगाशी तुम्ही काय काय भारत काय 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 त्या आमच्या नशिबात काय त्या घंटा म्हणतो, घंटा. ती ॲडचा सुद्धा बराच काय का संतूर लगाव खुद जान जाव. एक ॲड होती माहिती आहे, सकाळी दिवाळी दिवशी ते काका यायचे, उठा उठा सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली. उठा उठा सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली. त्याला आता उठ नाही, आता उठण्याचो साबण येता.
ह्यांका कोणीतरी सांगल्यान उटण्याचो साबण येता. दिवाळी झाली, पाडवो झाल्यानंतर हे दुकानात गेले आणि उटण्याचो साबण आणल्यानी आणि लावून बघतात. 3 दिवस घास घास घासल्यानी नुसतो. बरं, त्या उटण्यान अंग अंग निसता चोळलास तर ठीक आहे, पण खंय खंय लावल्यानी तो त्यांचो त्यांका पोतो नाही. आणि हे दिवशी खपरी रवली त्याला त्या परत दुकानदाराकडे घेऊन गेले, काय दिलं ह्या येडो बनवतो लोकांका. हो, साबण आहे, त्याचं नावच आहे उटणा, पण नाही मारे म्हणतात. अरे 7-8 दिवस लय मोठो प्रयत्न केलंय, उठलाच नाही. बुवा लय. आणि हे भुतूर घालून ठेवतं, कारण काय माहिती हे असे विनोद वगैरे काढले ना की आमचे चोरून दुसरे सांगतात. हे दाताडे बंधू वगैरे सगळे ते सध्या आमच्या जीवारच होत. कारण माका रोज 3 जोक माझे हरियाण बुवा देतात, रोज 3 जोक नवीन. ह्याच सांग काल अक्षय तृतीयेची एवढी मोठी सुंदर माहिती माका लिहून दिल्यानी ना भारी. म्हणून गुरु असावा. गुरु म्हणजे गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे उजेड. अंधारापासनं उजेडापर्यंत नेणारा जो असतो तो गुरु असतो. माझ्या गुरुजनांना लाख लाख सलाम. बुवांचेही गुरुजी कधी नाही, म्हणजे आम्ही कधी जरी फोन जरी केला ना, एखादा काही विषय आणला तरी आमचे कासले बुवा, लोकरे बुवा, मुणजेकर बुवा, बुवा त्यांचा आदर्श घ्यायचा आहे. कधी नाही म्हणा नको ऐका ऐका तुमच्या तोंडात ना परत जाईल ना कट्टी फू अट्टी बट्टी कट्टी फट्टी. हा मिळाली नारद रूपी त्यासी गुरु माऊली राम नामाची
माती जगा
वृषभ राशिता शंभू दाह शांत होईना. गंगा सर्पचंद्र धरिला कोण कामा येईना. दुर्वास मुनींच्या शापानं इंद्राची 14 रत्न सागरामध्ये गेली. एका बाजूला देव, एका बाजूला दानव. सागर मंथन झालं. आहा म्हणता लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा सुरा बुवा. आम्ही फक्त मंगलाष्टका म्हणतो. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा. 14 रत्नांपैकी, कारण तर जन्माकच असा इला. आज खरोखर हय कोण नाही त्या बाबतीत, नाही तर काय काय ठिकाणी वारियो केलं, कारण त्या मोठ्या पातेल्यात फाटला काय मोठ्या पातेल्यात असा ढवळी होते. पहिलो येऊन पडलो पोपट, त्याका ढवळल्यानी भुतूर. दुसरो येऊन पडलो वाघ, त्याका भुतूर ढवळल्यानी. तिसरा येऊन पडला गांजा डुकार, त्याका ढवळल्यानी. अशा पद्धतीत ता तयार झालेला रत्न म्हणान बघा. वाय अंगाबरोबर असली ना की तो पोपट, बुवा पेटव, बुवा पेटव. त्याच्यापेक्षा वाईट जरा चढ झाली तर दुसरं पडलेलो वाघ काय वाघ होणार. वा पेटाव म्हणजे पेटाव. हा डांबार लाव, मुळा घात घाल. आणि तिसरा येऊन पडलेला म्हणजे एकदम ओव्हरडोस, का गांजा डुकर, तो फक्त इतक्याच बोलणार. बुवा बुवा काल कणकवलीच्या बारीक तुम्ही व्हाया होतास, लई मजा केला असतो. हयन पाठी बसलो आणि तो कधी खाली पडलो तो माकाच माहीत नाही. आणि बरा माका पान खावची सवय, खाल्लं आणि त्याच्यावरच थुकलं. त्याला कोणता पाऊस पडता का रे? हा तर शंभू महादेवानं ते हलाहल विष प्राशन केलं, अंगाची लाही लाही झाली. त्यावेळी सुद्धा रामनामाने तो तरलाय म्हणून सांगतोय. तुझी सत्ता तुझी मस्करी श्री हरी, श्री हरी, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी, पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. हा. रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी, पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. चालू ठेवा. चाफेड गावाची गांगेश्वरावरी श्रद्धा आहे मोठी बघा ती होणारी. चाफेड गावाची गांगेश्वरावरती गजर एक कडवं म्हणतो मी, काय बसून इलय नाही. चाफेड गावाची गांगेश्वरावरी श्रद्धा आहे ती ओ बघा जरी न्यारी. नवसाला पावतो देव सत्वरी, रामकृष्ण हरी बोला रामकृष्ण हरी.
रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार. आज आम्ही दोन बुवा एकमेकांना बोलतोय. खरोखर आम्ही दोन्ही बुवा मगाशी चर्चा करत असताना असा विषय होता की ही बारी रंगात येणार नाही, पण ठासून या ठिकाणी रंगदेवता भरली आहे. आणि ती कशामुळे भरली आहे माहीत आहे? तर घाडीवाडी आणि मोंडकरवाडी तुमच्या एकजुटीमुळे भरली आहे, लक्षात घ्या. आम्ही आता जवळजवळ विचारच केलो होतो घरात जायचा आणि गप झोपायचा. आम्ही दोन्ही भावांनी सांगलं काय नको, आमका गाडी भाडाव देऊ नको, पुढच्या वर्षात काय बघूया. कारण निसर्गावरती मात करणारा कोण जन्माला आला नाही. पण तुम्ही आज जे धैर्य दाखवलात, भजन ऐकायला गर्दी किती, यापेक्षा भजन ऐकणारे दर्दी किती, याचं ज्वलंत उदाहरण आज आम्हाला या ठिकाणी मिळालं. धन्यवाद. राममुखी उच्चारिता राग शांत झाला, नीळकंठ महादेव शोभूनी दिसला. रघुनंदन ती मूर्ती डोळा पाहिली राम नामाची. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, त्या नामाने सागरी पाषाण तरली. रावण मारुनी मुक्त केले सीतामाईला. बघा रावण, रावण शब्द उलटा करा, काय होता? नवरा. रावण आजही 14 चौकड्यांचा राजा रावण, ज्याने आपल्या तंतू आतड्या काढल्या, 9 ग्रह ज्याने पायाखाली तुडवले. सटवी म्हणजे तुमचा आमचा नशीब लिहिणारी सटवी आवशिनू. आपण गाळी घालतो बघा, हैती ब, हैती ब सटवी इली. ती सटवी त्याचे पाय चपायची. पण रावणाला फक्त एकच एकच अहंकार झाला आणि सीतामाईच्या नादाला लागला. नाहीतर आज खरोखरच या चापेट घाडीवाडी मोंडकरवाडीमध्ये 100% संजय पवार बुवा मुक्काम पोस्ट डोंबिवली आणि लंकाधीश रावण मुक्काम पोस्ट श्रीलंका यांची बारी असली असती. अभिषेक शिरसाट बुवा हईलो नसतो, कारण त्याची सोन्याची लंका आणि ह्यांचा सोन्याचा डंका. घंटा घंटम तिर्योदर्शी मम म्हणा.
बुवा आज माका लय काय काय सुचाव होता. तुमच्या जागेवर दुसरो बुवा असतो ना, इतक्या सामान टाकून पळालो असतो ऐसे. पण नाही, आज आदर्श आहेत माझे बुवा. आणि दानशूर व्यक्तिमत्वापैकी एक म्हणजे कोणीही पखवाजवादक म्हणा, नाट्यकर्मी, रंगकर्मी, आणि कोणाला कोणत्याही गोष्टीची गरज लागली तर पहिलं दान जे जातं ते आमच्या संजय पवार बुवांकडनं. जरा जोरदार टाळ्या. आज बुवा ह्या मी तुमच्या तोंडावर बोलत नाही, आज दुनिया बोलतात, तर मी तुमका सांगते. त्यामुळे तसेच वागा, पुन्हा कोयत आणू नको आणि घंटा वाजू नको, ह्या तुमका शोभत नाही. मग बारको बोललो तर तुम्ही म्हणतला शिव आता बोलता बोला काय हो? भाऊ, विनोद चुटके असे होतात. आचार्य प्रल्हाद केशवत्रे यदा मोठा पोट होता, एक बबन इलो 7:45 वालो आणि हात लावता पोटाक नाही विचारता, हो नानानू ह्या मडक्याची किंमत काय? पण हजर जबाबी आचार्य प्रल्हाद केशवत्रे. त्याने काय सांगितलं, तुका आधी कसा व्हाया सांग, असाच व्हाया तर 50 रुपये, नळासकट व्हाया तर 75. चालता बोलता विनोद चुटके होतात. काल एक येताना गाडी बघितली, आयशर टेम्पो, आंब्याचो ट्रक होतो, चिंकू रिंकू गोट्या टिंक्या भार्गव पांडू धोंडू, खाली कंसात लिहिलेला होता बँक ऑफ इंडियाच्या सौजन्याने. मी मनात विचार करतोय, बँकेने कर्जा गाव होती ती माहित होती, पोरा कधी बसना गावात लागली. काय काय गाड्यांवरती लिहिलेलं असतं आई वडिलांचा आशीर्वाद कंसात भाड्याने मिळेल. आवशी बापाशीचो आशीर्वाद जर भाड्याने घेऊची पाळी येत असत तर नको रे बाबा, असलं जीवन नको. म्हणून सांगितलंय, देवाला प्रत्येकाच्या घरी जाता येत नव्हतं, म्हणून दोन देवता आपल्या घरी त्याने आणून दिले. म्हणून आई वडिलांसाठी एक गाणं मगाशी बक्षीस आलं होतं बघा. मायेचा सागर दिला तिने जीवन आकार, आई माझी मायेचा सागर दिला तिने. ह्या गाणा खयचा माहिता? ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत, मेरे करण अर्जुन आएंगे. भगवान न नजर आता है जब देखे तेरी सूरत. चंदा कब दूर गगन पे, सूरज कब दूर किरण पे, चंदा कब दूर गगन पे, सूरज कब दूर. ये बंधन तो प्यार का बंधन है. ये बंधन तो प्यार का बंधन है. पप्पांना गाणं म्हणाक नको. पप्पाच्या पप्पाच्या गावाया जाऊ, शिमग्यात ढोल पायकी खांद्यावर घेऊ. बघा, हे आपले सण आहे. तिथे चाकरमानी वर्ग सुद्धा आलाय. बाबानू, गुण्या गोविंदाने नांदूया. कधी मगाशी बुवानी सांगितलं 14 दिवस वगैरे आमका कोरोना तो आमका कळलोच नाही. खरोखर मी सांगते, आमका घरात जे बसवलं नाही ना, फक्त मुंबईकर आणि चाकरमानी यांच्यात भांडणं लावचा काम झाला. कारण तुमची चाकरमानी वर्गाची आमका गरज आहे आणि आमची तुमका गरज आहे, कारण शेवटी आम्ही एकाच बापाची लेकरं आहोत. बरोबर की नाही? जरा जोरदार टाळ्या वाजवा पटत असत. कोरोना कोरोना, मला सांगा, चायनामधना जो कोरोना आला, फक्त आमकाच नाकातोंडा हो? हय ती ढोरा कुत्री मांजरा रस्त्यान फिरवती, त्यांका नाका नाही? त्यांनी कधी मास्क लावल्यानी? हय त्या कणकवलीत कुत्रे किती फिरतात ते बघा. उद्या नगरपंचायतचा इलेक्शन जर लागला आणि एखाद्या कुत्र्यान फॉर्म भरल्यान, 1001% निवडून येता, कारण इतकी मेजॉरिटी आहे बुवा. पण एक मेलेलो गावलो नाही. आम्ही घुसमाटान, आपा सकाळी TV बघता, कणकवलीमध्ये कोरोनाचं थैमान, टिंग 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 टिंग, आपान एकच उचकी दिला. आपा तारे मग आमका वाटता स्कोर सांगता की काय किती गेले ते. घाबरून मारला गेला. माका सांगा, ढोरा बिरा फिरा होती, त्यांच्या नाकात जाऊक नको होता. काही विषय नाही मनापासनं, पण कोरोनानं माणुसकी मात्र शिकवलं. आणि त्या आपलो कोण आणि परको कोण ह्या आमका दिसला. आपलो कोण ह्यो आमका कळलो माणूस. जरा जोरदार टाळ्या वाजवा आमच्या बुवांसाठी. आमच्या वाडीत जवळजवळ 10 ते 12 जण असेच घाबरान मेले. बाहेर पडाक आमका चान्स नाही होतो. तो डबो घेऊन ते नर्सिनी फिरत ना, आमका वाटलं कवटा बिवटा उकडून आणल्यानी काय भुतूर. काय आम्ही असे उठान बघू गडग्याच्या बाहेर, काय ती अशी बघी. अरे बघ. का नाकाचा काय घातल्यानी ना सारखं. आजपर्यंत बुवा म्हणान मी नाक ओढते, तर माका वाटतं भुतूर ना बारक्याचा रावला. तर काय ती काडी घातल्यानी ना, अशी एकदाच घातल्यानी वाढल्या सारखं. त्यांना माका काय असे शिके येतं, म्हणान आपलं ओढतंय ना. बरं, मी माझा काय ओढीन?
तुमचा तर नाही ना वडलंय, तुमची घंटा वाजवलंय काय माका सांगा. वाजूचो असत तर मी एका माणसाक पाठवतोय. हा. रावण मारुनी मुक्त केले सीतामाईला, भक्त सखा हनुमंत चरणाशी लोटला. छाती फाडून या, छाती फाडून या राम सीता दाविली. राम नामाची पितृवचनासाठी वनवास भोगिला, अयोध्यापती राम सिंहासनी शोभला. बघा, ही मर्यादा त्या प्रभू रामचंद्रांनी आपल्याला घालून दिले, म्हणून राम या शब्दाला अर्थ आहे. कारण अनुष्टुप ग्रंथातली उरलेली दोन अक्षरं रा आणि म. जन्मास आलं की रामनामाचा जप म्हणजे बारशाक भजन, लगीन झाला की सत्यनारायणच्या पूजेक भजन, आणि शेवटी जाताना सुद्धा जय राम श्रीराम जय जय राम. म्हणून आपला हिंदू धर्म श्रेष्ठ आहे, लक्षात घ्या. जोरदार टाळ्या वाजवा आपल्या धर्मासाठी, जोरदार टाळ्या. प्रत्येकाला हाच गर्व पाहिजे, आपला धर्म श्रेष्ठ आहे बस. दुसऱ्याशी कंपॅरिझन आपण करायचं नाही, त्यांका काय हो तिकडे करून दे, पण माझा धर्म कसा श्रेष्ठ आहे. आज आम्ही डबल बारीच्या माध्यमातून जर सारख्या भजन केला असता ना, तर तुम्ही म्हणणार असतास रामकृष्ण हरी ह्या दोघांच्या भजनापरास आपली झोप बरी. बुवानी मगाशी माझे कोणते सनी लिवानची कोणती मैत्रीण, हो तिचा नंबर आहे तुमच्याकडे? हो कुळीत काढूचो आम्हाला. हो पवार बुवा, फनी लिवान कोणती? अरे कसले लिवान गाव गेलो तिका, लिवान फोवान आमका गावतो तो टाकीन धरून विध्वंस करून नदीत नाही लाकडा बिकडा फोडूक नाही चमटावून काढीन धरून. पण भाऊ इंग्लिश भाई माका जास्त येत नाही. एकदा बुवांची गंमत झाली हो, बुवांकाना निवेदकाचा काम दिल्याने आणि स्टेजवरनं बुवांनी सांगितलं की या, उदाहरणार्थ या हो जयदीप पाटील कम here, Jaydeep Patil come here. ते बिचारे इले स्टेजवर, त्यांचा सत्कार बित्कार झालो, पण जाऊ आता सांगायचा कसा, ह्या बुवांका शब्दच माहीत नाही. परत जावं म्हणून सांगणार काय?
असं नाही बाबा, काय नाही. म्हणून बुवानी काय आयडिया केली आणि शब्द माहीत नाही म्हणून जर पाटील बसले होते थंय गेले आणि थंय जाऊन त्यांका परत सांगतात, "ओ पाटील, कम here." म्हणजे जसे गेलास तसे परत यावा. मग त्याच्यावर लय जोक होते, पण हे सांगण्यासारखे नाही. ही बारी नाक्यावरची असती ना. हा. आधी बापाला विचारा मागून मला मागणे घाला. हे आधी बाबाला विचारा मागून मला मागणे घाला. पितृवचनासाठी वनवास भोगिला. अयोध्यापती राम सिंहासनी शोभला. बंधू प्रेम दाखवून नात त्याने जपले. भरत लक्ष्मणा सारे बंधू त्यास लाभले. कथा भजनी, कथा भजनी अभिषेकाने मांडिली. राम नाम. नौका राम नाम मंत्रमुखी. अशी नामाची, अशी नामाची कीर्ती जगी वाढली. राम नामाची. राम नामाची महती जगा पटली.